नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा. श्रावण संपलो म्हणजे सगळे आता मच्छी मटणावर ताव मारतले, म्हणून म्या घेऊन इलय अशी एक रेसिपी कोळंबी भाताची. तर ह्याची कृती खूप सोपी असा, बघून घ्या. कोळंबी स्वच्छ धुवून त्यात हळद, मीठ, एक चमचो मालवणी मसालो, दही घालून मॅरिनेट करून ठेवून द्या. मग एका वाडग्यात कांदो मस्त खरपूस भाजून घेऊन द्या, त्याका सोनेरी रंग येऊपर्यंत. भात म्या कुकरमध्येच बनवतय, खूप सोपा जाता. तर कुकरमध्ये तेल घालून त्यात हिंग, काही खडे मसाले घालून त्याका चांगली तडतडी येऊ द्या. मग त्यात हिरवी मिरची, बारीक चिरलेलो कांदो, आलं लसूण पेस्ट घालून चांगला परतवून त्यात कढीपत्तो, मसाले घालून चांगला मिक्स मिक्स करा. यात मी थोडे कॅरमलाइज अनियनसुद्धा घातले. बारीक चिरलेले 2 टोमॅटो घालून चांगलं शिजवून घ्या. टोमॅटो शिजले की त्यात मॅरिनेट केलेलं कोळंबी टाका. सगळा व्यवस्थित एकजीव करा आणि त्यात थोडं गरम पाणी घालून वाफेवर कोळंबी फक्त 50% शिजवा. कोळंबी 50% शिजून झाली की त्यात भिजवलेले तांदूळ टाका. तांदूळ मी अर्धा तास भिजत ठेवलं होतं. मी थोडे ओले काजूसुद्धा घातले, माका आवडतात म्हणून घातले, तुमका नाही आवडत तर तुम्ही टाकू नका. मग त्यात पाणी घालून थोडे कोथिंबीर, मीठ, तुपाची मस्त धार आणि कॅरमलाइज ऑनियन घालून कुकराक 2 शिट्ट्या दिल्या. ह्याचो रंग खूप सुरेख येता, तुम्हीच पहा. ह्यो भात तुम्ही रायता किंवा ऑमलेट बरोबर खाऊ शकता. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.